nashik शहरासाठी काही करता आलं नाही विद्यमान आमदारांना भाजपला.
हं.
जे nashikला मेट्रोचं आश्वासन दिलेलं होतं, मेट्रोचं सुद्धा झालं नाही. नमामी गोदेचा प्रोजेक्ट होता तो झाला नाही. nashikची रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे सध्या, त्यासाठी नाराजी आणि नजरेत भरल असं कुठलंही काम दाखवता आलेलं नाही.
हं, हं.
गेले 3 वर्ष महापालिकेची निवडणुका नाही आहेत, त्यामुळे जी काही नाराजी दिसते आहेत लोकांमध्ये ती भाजपच्या विरोधात मोठ्या प्रमाणात दिसते आणि त्यांना मदत करणारे म्हणून शिंदे गटात त्या मुस्लिमांची मतं जणू जणू भाजपला नकोच आहे अशाच थाटात त्यांचं आत्तापर्यंतचं वातावरण राहिलं.
बरं.
मनसेची निश्चित इथं 3 आमदार होते, महापालिकेत सत्ता होती, परंतु त्यांनी सगळं गमावलंय.
नमस्कार मित्रांनो, the पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि मी आत्ता nashikमध्ये आहे, nashik शहरामध्ये आहे आणि nashikच्या जिल्ह्याच्या राजकारणावर आज मी चर्चा करणार आहे. महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक शैलेंद्र तनपुरे सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आज nashik लोकसभेअंतर्गत जे विधानसभा मतदारसंघ येतात त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला लोकसभेची काही ट्रेल आहे, म्हणजे हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना महायुतीकडनं सीट मिळाली आणि समोरनं राजाभाऊ वाजेंना, म्हणजे इथे सेना विरुद्ध सेना अशी लढत झाली आणि भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये एकही आमदार नसताना उद्धव ठाकरे गटाने त्यांचा खासदार निवडून आणला.
लढत झाली, निवडून
तर त्याचीच ट्रेल आता विधानसभेतही दिसू शकेल का, त्याबद्दल काय वाटतं सर?
नाही, नक्कीच दिसणार, कारण की कुठलीही जनतेची मतं आहे ती अशी 2-3 महिन्यांनी बदलत नाहीत. त्यामुळे तो जो एक जनाधार असतो किंवा लोकांची मतं असतात ती काही महिने तरी टिकतात. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे, भाजपचा बालेकिल्ला जरी असला तरी आजपर्यंत इथं खासदार जे आले ते shivsena आणि राष्ट्रवादीचे, आणि जागा शिवसेनेला सुटायची प्रत्येक वेळेस.
हं.
1989 मध्ये डॉक्टर दौलतराव आहेर हे निवडून आले होते खासदारकीला, मग ते 91ला पुन्हा पडली. त्यानंतर भाजपला याकडे ही जागा गेलीच नाही. त्यामुळे शिवसेनेकडे असल्यामुळे साहजिक भाजप आणि शिवसेनाची युती असल्यामुळे तिथं शिवसेनेचा निवडून यायचा.
हं.
परंतु भुजबळ आल्यानंतर भुजबळ निवडून आले होते, समीर भुजबळ निवडून आले, त्यावेळेस शिवसेनेचे हे पडले होते.
बरोबर.
नंतर राष्ट्रवादीचे देवीदास पिंगळे सुरुवातीला निवडून आले, त्यांनी शिवसेनेच्या दशरथ पाटलांना पाडलं होतं. नंतर समीर भुजबळ निवडून आले होते. त्यामुळे shivsena आणि राष्ट्रवादी अशा खासदारकीला निवडून आलेले या मतदारसंघामध्ये दिसतात.
हं.
आताचा ट्रेंड जो आहे की मोदीच्या या सगळ्या लाटेतही शिवसेनेचा खासदार जो निवडून आला nashik lok sabha मतदारसंघ, त्याच्यामध्ये कारण मावळते खासदार त्यावेळेसचे जे होते hemant godse यांच्याविषयीची नाराजी हा एक मोठा फॅक्टर होता.
हं, हं, हं.
त्याचबरोबर शेतकरी आंदोलन असेल, जरांगेंचं मराठा आंदोलनाचा फॅक्टर आहे, ही त्याला कारण ठरली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजाभाऊ वाजे हे नॉन करप्ट, अतिशय क्लीन इमेजवाले आणि नवा चेहरा, ते जरी सिन्नर शहरात राहत असले तरी लोकांनी त्यांना उचलून धरलं आणि त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान मिळालं. त्यांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये त्यांना जवळजवळ 70-80 हजाराचा लीड मिळाला, लाखभर मतांचा लीड मिळाला आणि तो इतर सगळीकडे सुद्धा प्लस होत गेला. त्यामुळे ते आरामात निवडून आले आणि साधारणतः त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर 1.25 महिन्यांनी महायुतीनं उमेदवार जाहीर केला. मध्ये भुजबळांचं नाव आलं, मग ते मागे पडलं आणि गोडसेंना तिकीटच मिळणार नाही अशी अखेरच्या क्षणापर्यंत परिस्थिती राहिली. ही जी अनिश्चितता आहे ती लोकांनाही संभ्रमित करून गेली आणि एक मत तयार झालं की गोडसे निवडून येत नाहीत हे असं लोकांना वाटायला लागलं आणि मग आपलं मत वाया का घालवावं म्हणून राजाभाऊ वाजेंचा लीड पण वाढला.
इकडे सर, विधानसभेमध्ये आता तुम्ही दोन मुद्दे मांडले की शेतकऱ्यांचा मुद्दा असेल किंवा मराठा आंदोलनाचा मुद्दा असेल. आगामी विधानसभेवर जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे मराठा आंदोलनाचा कितपत प्रभाव पडेल असं तुम्हाला वाटतं?
बऱ्यापैकी पडेल प्रभाव, कारण आपण जर बघितलं तर मराठवाड्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये मराठा आंदोलनाला सपोर्ट मिळालेला दिसतो. एक फॅक्टर त्यात आहे का शेतकरी आणि मराठा ही एकाच नाण्याची बाजू आहे. म्हणजे बहुसंख्य मराठा हे शेतकरी आहेत. म्हणजे nashik शहराचा जरी आपण विचार केला तर nashik शहराच्या जवळपास असलेल्या दिंडोरी असेल, निफाड असेल, त्यानंतर सिन्नर असेल, इगतपुरी असेल, या तालुक्यांमधले शेतकरी जो मराठा वर्ग आहे ते एक घर शेताकडे आणि एक घर शिक्षणाच्या भावी पिढीच्या भविष्यासाठी म्हणून nashikला राहणार आहे, असा तो पार्ट आहे.
हां हां.
त्यामुळे हा एक शेतीशी संबंधित जो मुद्दा आहे हा तापदायक ठरणार महायुतीला असं त्यावेळेसही मी सांगत होतो. आताही तो मुद्दा काही फार कमी झाला अशातला भाग नाही, त्यामुळे तो एक महत्त्वाचा भाग राहिला आणि त्याला जोडूनच मराठा फॅक्टर जो आहे तो आहेच. आता जरांगे म्हणतात का आम्ही सगळीकडे उमेदवारी उभे करू, परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे की एक इश्यू बेस्ड आंदोलन हा एक स्वतंत्र पार्ट आणि राजकारण हा एक स्वतंत्र पार्ट असतो. त्याची गल्लत झाली का मग तो इश्यू पण जातो आणि ते पण जातं. जसं लोकसभेत आपण पाहिलं, जरांगेने एक विषय घेतला, पण त्याचा फायदा राजकारणातल्या सो कॉल जे कोणी मराठा नेते असेल त्यांनी उचलला, पण जरांगेंना काही त्याचा लाभ झाला नाही. आता मला असं वाटतं ते जरी म्हणत असले तरी ते कितपत उमेदवार उभे करतील, कारण की त्यांच्या पाठीमागे जो काही सगळा वर्ग आहे, समाज आहे मोठ्या संख्येने, तो अत्यंत गरीब आहे, सामान्य मराठा आहे, पिचलेला आहे, नोकरी नसलेला बेरोजगार आहे. म्हणजे तो एखाद्या नेत्याच्या जय जयकारासाठी आक्रमकतेने पुढे येईल, पण तो स्वतः नेतृत्व करेल अशातला पाडणे. आणि राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं झालं तर त्याला नेतृत्व लागतं, त्याला पैसा लागतो मोठ्या प्रमाणावर, तिथं ते लोक कमी पडतील.
त्यामुळे मला तसं वाटत नाही. त्यामुळे पण तो फॅक्टर हा महत्त्वाचा आहेच, यात काय वाद नाही.
मुसलमान मतांचं राजकारण आणि दलित मतांचं राजकारण या संदर्भात मला विचारायचं होतं, आगामी विधानसभेला याचा किती इम्पॅक्ट पडेल? कारण का महाविकास आघाडीने मुस्लिम मतं आणि दलित मतं यांच्या जोरावर लोकसभेत चांगली मुसंडी मारून दाखवली होती, तर आता त्याचा इम्पॅक्ट विधानसभेत नाशिकमध्ये कसा पडेल?
हो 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 नाही, तो राहणारच आहे तो इम्पॅक्ट आणि तो कन्सॉलिडेट पण झालेला दिसेल यावेळेस विधानसभांमध्ये. जसं आपण नाशिकमध्येचा विचार केला, तिथं मुस्लिम समाज आणि दलित समाज असा मोठ्या संख्येनं तिथं दिसतोय तो आणि तो कन्सॉलिडेट झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर नाशिकमध्ये रामदास आठवलेंना त्यांच्या पक्षाला बऱ्यापैकी जनाधार आहे, पण खाली मात्र BJPला न मानणारे किंवा भारतीय जनता पक्षाची जी धोरणं आहे ती मान्य नसलेली वर्ग जो दलित वर्ग आहे तो, त्यांचे नेते मात्र आठवलेंचे बरोबर असतात आणि ते आठवल्यांचा कोणीतरी माणूस असेल, त्यांचा मेळावा असेल तर लोक जमतात, परंतु ती मतं भाजपला पडण्याबाबत साशंकता आहे आणि त्यासाठी काही केलं आहे असंही काही दिसत नाही.
भाजपला पण.
म्हणजे भाजपने फार काही त्या वर्गासाठी केलं असं आत्ता तरी जाणवत नाही आणि मुस्लिमांची मतं जणू जणू भाजपला नकोच आहे अशाच थाटात त्यांचं आत्तापर्यंतचं वातावरण राहिले. त्यामुळे महाविकास आघाडी जशी पॉवरफुल होत गेली त्या पद्धतीनं ही मतंसुद्धा कन्सॉलिडेट आता होत चालली आहेत आणि देशात भारतीय जनता पक्षाला आपण उत्तर देऊ शकतो किंवा त्यांना पाडू शकतो असा एक विश्वास लोकसभा निवडणुकीत किमान महाराष्ट्रात काय अगदी उत्तर प्रदेशात आपल्याला म्हणता आला, त्यामुळे ती मतं कन्सॉलिडेट झाली आणि आता दाखवायचंच अशा पद्धतीनं आणखी दोन पावलं ते पुढे येऊ शकतील असं मला वाटतं.
सर, आणखीन एक मुद्दा इथे असा मांडायचा आहे की मुख्य पक्षांच्या जागा वाटपाकडे येण्या अगोदर वंचित फॅक्टर, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा मनसे फॅक्टर, मनसेचा नाशिकमध्ये बोलबाला होता आहे, तर मनसे स्वतंत्र लढणार की महायुतीला सपोर्ट करणार, या गोष्टी अजूनही क्लिअर व्हायच्यात. वंचितचं पण यंदा काय होणार, लोकसभेला जे झालं तसंच पुन्हा पुनरावृत्ती होणार पाठिंब्यांच्या बाबतीत किंवा स्वतंत्र लढण्याबाबतीत, की आता इथे तेही क्लिअर नाहीये. पण nashik पुरतं विचारायचं झालं तर या दोन्ही गटांची ताकद किती दिसते तुम्हाला?
नाही, अजिबातच नाही. म्हणजे वंचितची तर ताकद नाहीच आहे अजिबात, त्यामुळे तो विचारही फारसा करता कामा नये. त्यामुळे कुठल्याही पद्धतीच्या लढती झाल्या त्यांनी ते कुणाबरोबर युती करतात वगैरे हा प्रश्न वेगळा, पण त्यांनी फार फरक प्रमुख पक्षांच्या मतदानावर होणार नाही. दुसरा भाग जो मनसेचा आहे, मनसेची निश्चित इथं 3 आमदार होते, महापालिकेत सत्ता होती, परंतु त्यांनी सगळं गमावलं आहे आणि त्यानंतर फार काही उभारी त्यांनी धरली असं झालं नाही, किंबहुना त्यांना धरता येईल अशी परिस्थिती आता नाही, ग्राउंड लेवलला नाही. पक्ष अत्यंत विश्वसित झालेला आहे.
राज ठाकरे सुद्धा आता कंटाळले आहेत नाशिकला येऊन आणि आता एवढ्यात तर त्यांनी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा दौरे केले, पण ते काही नाशिकला आले नाहीत. त्यामुळे त्यांचं जो काही वलय होतं, ऑरा होता ज्या 5-10 वर्षापूर्वी, तो आता अजिबात राहिलेला नाही. आणि त्यांनी उमेदवार उभे केले तरी कदाचित ते महायुतीला मदत करण्याच्या दृष्टीनंच जे काही व्हायचं ते होईल असं दिसतं. कदाचित shivsena उद्धव ठाकरे गटाला ज्या जागा मिळतील तिथं मनसेचे उमेदवार राहू शकतील असं आता वाटतंय.
सर, आता मुख्य पक्षांकडे येऊया. एक एक मतदारसंघाच्या दृष्टीने आपण विचार करूया. सिन्नरमध्ये आता कोकाटे आहेत, त्यांच्या विरुद्ध राजाभाऊ वाजे कायम उभे राहायचे, आता ते लोकसभेला खासदार झाले, त्यामुळे कोकाटेंना ओपन ग्राउंड आहे अशी परिस्थिती आहे की तिकडे त्यांना आव्हान निर्माण होऊ शकतं?
नाही, ओपन ग्राउंड झालंच आहे ते निर्माण आणि भविष्याचा विचार करूनच कोकाटेंच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस वाजेंना मदत केली. म्हणजे सिन्नरमधून राजाभाऊ वाजेंना जे एकतर्फी मतदान झालं त्याला कारण कोकाटेंचे सगळे समर्थक, आपला स्थानिक माणूस खासदार होतो ही एक भावना होतीच, परंतु त्यामागे ही बीजं पण होती आगामी विधानसभेची. त्यामुळे कोकाटेंना तसं आता क्लीन चीट तिथं मिळालेली आहे, त्यांना मोकळं मैदान मिळालेलं आहे निश्चितच. आता तिथं shivsena उद्धव ठाकरे गट लढतो की शरद पवार गटाकडून मागणी होते. काँग्रेसने ती जागा मागितली आणि बाळासाहेब थोरातांना आग्रह चाललाय की तिथं उभं राहायचं.
हां.
मला काही वाटत नाही तसं काही होईल वगैरे, परंतु आत्ताच्या घडीला तिथं कोणाला जागा सुटेल आणि कोण उभं राहील हा प्रश्न वेगळा असला तरी तिथं सध्या तरी ॲडव्हान्टेज माणिकराव कोकाटेंना या क्षणाला दिसतोय. शिंदे गटाकडून उदय सांगळे शिंदे गटात होते आत्तापर्यंत, दादा भुसेंचे अतिशय जवळचे म्हणून ते गणले जातात, परंतु ते आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उद्धव ठाकरे गटात, म्हणजे मी शिवसेनेतच आहे, त्यामुळे ते एक प्रयत्न. एक राजेश गडाख म्हणून जे आहेत, ते पूर्वी सिन्नरचे माजी आमदार आहेत सूर्यभान गडाख, त्यांचे चिरंजीव आहे, तेही प्रयत्नशील आहे. असे 2-3 लोक आहेत तिथं, बघायचं काय होतं, पण सध्या तरी माणिक कोकाटेंना ॲडव्हान्टेज दिसतोय तिथं.
आणि सर, शहरामध्ये, nashik शहरामध्ये, nashik पूर्वमध्ये बीजेपीचा आमदार आता आहे ढिकले, तर त्यांच्यासमोर नेमकी आव्हानं काय असू शकतात?
हो.
कारण का बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की भाजपमध्येच इतकी लोक इच्छुक आहेत की ते एकमेकांच्या पायात पाय घालतात का, तिथे बंडखोरी होते का, अपक्ष लढतात का, या सगळे धोके तिथे जाणवतात.
आहेत, बरोबर.
आणि जर का अशी परिस्थिती असेल, भाजपमधलं अंतर्गत राजकारणच जर का बिघडणार, कारण का आता येताना सुद्धा इकडे बऱ्याच ठिकाणी बोर्ड आहेत भाजपच्या नेत्यांचे, विविध नेत्यांचे बोर्ड आहेत, भावी आमदार वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आता चालू व्हायला सुरुवात झालेली आहे.
हो.
तर nashik पूर्वमध्ये याची काय परिस्थिती आहे आणि त्यांच्या समोर कोण उभं राहू शकतं?
nashik पूर्वमध्ये आता राहुल ढिकले विद्यमान आमदार आहेतच आणि त्यांच्याबरोबर माजी आमदार बाळासाहेब सानप आणि स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांनी उमेदवारी मागितलेली आहे. एक अरुण पवार म्हणून पण आहे, जे 5-6 टर्म नगरसेवक निवडून आलेले, ते उमेदवारी मागतायत, पण त्यांचा आवाज फार क्षीण आहे. स्पर्धेमध्ये सध्या तरी सानप आणि ढिकले असेच राहतील असं वाटतंय सध्या.
बाळासाहेब सानप पूर्वी आमदार होते, राहुल ढिकलेंनीच पक्षात येऊन त्यांना पाडलं आणि त्यामुळे त्यांना राष्ट्रवादीत जाऊन उमेदवारी करावी लागली.
बरोबर. हं, हं, हं,
त्यामुळे आत्ता अशी परिस्थिती की राहुल ढिकलेंना उमेदवारी मिळू शकते, कारण त्यांना उमेदवारी नाकारण्याचं काही कारण दिसत नाही.
हं, हं, हं.
पण मागचा जर आपण अंदाज घेतला त्यावेळेस देखील बाळासाहेब सानप हे विद्यमान आमदार होते, त्यांना तिकीट नाकारून मनसेमध्ये असलेल्या राहुल ढिकलेंना पक्षात घेऊन उमेदवारी दिली गेली आणि त्यांना निवडून आणले गेले. त्यामुळे हे जी काही अनिश्चितता भारतीय जनता पक्षाने या दरम्यान दाखवली, तर कदाचित बाळासाहेब सानप त्याच्याच पुनरावृत्तीच्या अपेक्षेवर असावेत, त्यामुळे ते प्रयत्न करतायत आणि त्या दृष्टीने ते चाललेले त्यांचं.
हं. हं, हं, हं.
त्या मतदारसंघामध्ये ते एकदा आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतं की वंजारी समाजाचे ते प्रतिनिधित्व करतात, तो समाजही तिथं बऱ्यापैकी आहे, मराठा समाज जास्त आहेच, परंतु तो मतदारसंघ गेले 3-4 टर्म तरी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारा मताला मानणार आहे.
हं. बरं. हं.
त्यामुळे राहुल ढिकलेंविषयीची काही नाराजी आहे किंवा ते कितपत निवडून येतील याबाबत शंका व्यक्त केली जात असली तरी एकूण पूर्व इतिहास पाहता तिथं भारतीय जनता पक्षाला इतरांच्या तुलनेत बऱ्यापैकी संधी आहे.
हं.
आणि त्यांच्या विरोधात असं म्हणाल तर shivsena उबाठाकडून दत्ता गायकवाड म्हणून त्यांचे नेते आहेत, व्यापारी बँकेचे चेअरमन, त्यांचं नाव घेतलं जात आहे.
बरं. हं, हं, हं.
शिंदे गटाकडून माजी खासदार hemant godse यांची तिथं अपेक्षा आहे निवडणूक लढायची.
ते
शरद पवार गटाकडून जगदीश गोडसे म्हणून जे आहे ते सिक्युरिटी प्रेस कामगारांचे नेते आहेत आणि गेले 2-1 वर्षापासून ते प्रयत्न करतायत.
हं, हं, हं.
त्यांनी मध्यंतरी बऱ्यापैकी तिथं माहोल जमवला आहे. असं साधारणतः तिथलं वातावरण आहे. त्यामुळे या व्यतिरिक्त समजा काही बंडखोरी काही लोकांनी केली समजा, तर त्याचा काय प्रभाव होता, हा विषय जो आहे सगळ्या मतदारसंघांमध्ये, कारण की दोन्हीकडे 3-3 पक्ष जागा मागतायत एकमेकाच्या आणि त्यात काही बंडखोरी झाली आणि या व्यतिरिक्त मनसे असेल, जरांगेंचं उमेदवार असतील किंवा वंचितचा आघाडी असेल, त्यामुळे ह्या खिचडीमध्ये कदाचित काही लोकांची एक वेगळा निर्णय लागू शकतो.
हं. हं. बरोबर.
परंतु पंचवटीमध्ये सध्या तरी भाजपला एकूण इतिहास पाहता अनुकूल वातावरण दिसतंय. म्हणजे
सर, nashik मध्यमध्ये देवयानी फरांदे भाजपचाच आमदार, विद्यमान आमदार आहेत, पण जे लोकसभेला मात्र लीड मात्र मविआला गेलं होतं, म्हणजे भाजप शहरामध्ये ताकदवान आहे हे सगळ्यांना माहिती असून सुद्धा तिकडे लीड गेलं होतं. काय गंमत आहे या मतदारसंघाची आणि आत्ता परिस्थिती काय आहे? भाजपमधनं परत फरांदेंनाच तिकीट मिळेल की आणखीन कोणाला मिळू शकतं?
हा सध्या तरी फरांदेंना तिकीट मिळेल असं आपल्याला म्हणता येतं, कारण जसं राहुल ढिकलेंबद्दल आहे तसंच फरांदेंनाही तिकीट नाकारण्याचं काही कारण नाही.
हं.
ते ॲग्रेसिव्ह आहे, चांगलं काम करणारे आहेत आणि सुशिक्षित आहे, प्राध्यापिका राहिलेल्या आहेत.
हं.
त्यामुळे नाशिकमधल्या सर्वाधिक ॲग्रेसिव्ह किंवा सक्रिय आमदार म्हणून त्या बघता येईल किंवा विरोधी पक्षांना अंगावर घेऊन मग किंवा त्यांना चॅलेंज करून त्या उत्तर देतात, बोलतात वगैरे.
हं. हां.
परंतु जसं लोकसभेला झालं का दलित आणि मुस्लिम मतं कन्सॉलिडेट झाली, त्याचा फटका त्यांना बसू शकतो या आता निवडणुकीसुद्धा.
हं.
कारण आता मागच्या आठवड्यामध्ये नाशिकमध्ये जे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली हिंदू मुस्लिमांची, त्यामुळे आणखी कन्सॉलिडेट ती मतं होतील आणि त्याचा फटका फरांदे यांना बसू शकतो.
हं, हं, हं. हं, हं.
त्या व्यतिरिक्तचा जो बाकीचा समाज आहे तो बऱ्यापैकी भाजपला मानणारा तिथला वर्ग आहे. तो काय करतो, त्यातला काही भाग जो आहे जो राजाभाऊ वाजेंना मुळे भाजपच्या बाजूला गेला आहे, तो तसाच राहून महाविकास आघाडीला मतदान करतो का हे बघावं लागेल. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंकडून माजी आमदार वसंत गीते हे उमेदवार असतील असं आत्ता सध्या दिसतंय. काँग्रेसने उमेदवारी मागितली, डॉक्टर हेमलता पाटील त्यासाठी जोर लावतायत, त्या गेल्या वेळेसही फरांदेंच्या समोर उमेदवार होत्या आणि मग बाकीचे आणखी काही काही लोक आहेत, पण हे प्रमुख लोक दिसत आहेत मला.
करेक्ट. हं.
वसंत गीते हे महापौर राहिलेले आहेत, बराच वेळ नगरसेवक होते ते आणि nashik मर्चंट बँकसारखी मोठी संस्था त्यांच्या ताब्यात आहे.
हं.
ते लोकांमधला तो नेता आहे आणि जनाधार त्याला प्रचंड आहे.
हं.
त्यामुळे ही जी लढत आहे ती अत्यंत काट्याची किंवा चुरशीची होईल असं दिसतंय आत्ता तरी.
हं, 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 हं.
आणि त्याबद्दलचं आत्ता या क्षणाला काही आपल्याला अंदाज व्यक्त करणं थोडं अवघड दिसतंय आत्ता, परंतु लढत ती अगदी नेक टू नेक होईल असं वाटतंय आता तरी.
nashik पश्चिममध्ये सुद्धा भाजपचेच विद्यमान आमदार आहे सीमा हिरे.
हो, सीमा हिरे.
तर तिथे काय नेमकी परिस्थिती आहे आता?
आता खरं ना nashik पश्चिम हा कामगार बहुल मतदारसंघ आहे. सगळ्यात सिडको, सातपूर आणि संपूर्ण औद्योगिक वसाहतीतले कामगार तिथं आहेत.
हं. हं.
दोन्ही वेळेस तिथं मतविभागणीचा फायदा भाजपला मिळाला आहे, सीमा हिरेंना मिळाला. खरं तर त्या मतदारसंघापैकी एक मोठा मतदार म्हणजे पश्चिम विभागामध्ये महापालिकेच्या सर्वाधिक उमेदवार shivsena ठाकरे गटाचे राहिलेले आहेत.
हो.
आता ते बदलले, हा भाग वेगळा, पण तरी देखील भाजपच्या उमेदवार दोन्ही वेळा तिथं निवडून आले. याला कारणच असं आहे की तिथं मल्टी कॉर्नर कॉन्टेस्ट आहे, बहुरंगी लढती झाल्यात आणि एकेका भागाला
हं, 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 हं.
महत्त्व आलं तिथं. सिडको, सातपूर, आनंदवलीचा <coughs> भाग, त्यावेळेसही शिवसेनेकडून बडगुजर आणि विलास शिंदे असे दोघं लढले.
हं, हं, हं.
त्यानंतर दशरथ पाटील उभे राहिले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर कराड उभे राहिले, अपूर्व हिरे राहिले.
हं.
त्यामुळे सगळ्याच पक्षांचे काही तालेवार नेते उभे राहतात आणि यावेळेसही तशीच परिस्थिती निर्माण होईल असं दिसतंय आता.
हं, हं.
आणि मग त्यांच्या लचकेतोडीमध्ये कमिटेड वोट्स भाजपकडे जास्त दिसतात. विशेषतः nashik शहरातला आनंदवली आणि तो जो भाग आहे तो सुशिक्षित मतदारांचा भाजपला मानणार आहे.
हं, हं, हं.
तर तिथून ते त्यांचा बऱ्यापैकी मतदान झालं की ते निवडून येतात. यावेळेस मात्र अगदी सहजपणे हिरे निवडून येतील असं आत्ताच तरी वाटत नाही आहे.
बरं.
उमेदवारा कोण कोण आहे आता, हिरेंच्यांना विरोध करून भाजपचे नगरसेवक दिनकर पाटील असतील, शशी जाधव असतील, हे तिथे तिकीट मागतायत.
हं.
एक प्रदीप पेशकर नावाचे त्यांच्या उद्योग आघाडीचे नेते आहेत, तेही उमेदवारी मागतायत.
ते
दिनकर पाटील तर यावेळेस काहीही झालं तरी हिरेंना, सीमा हिरेंना मदत करणार आहेत अशा भूमिकेत आहेत.
हं.
आणि दिनकर पाटील उभे राहिले तर त्यांचे बंधू माजी महापौर दशरथ पाटील हे अपक्ष लढतील, ते काही कोणत्या पक्षात त्यांना कोणी घेत नाही.
हं.
त्यामुळे हा जो सगळा भाग आहे, नंतर मनसेचे दिलीप दातीर आहे, तेही मागे उभे होते.
हं, हं, हं.
तर ही सगळी खिचडी ही कुणाला पावेल हे आत्ता तरी सांगता येणं अवघड आहे.
शेवटचे दोन मतदारसंघ जे आहेत ते म्हणजे इगतपुरी आणि देवळाली. तर इगतपुरीमध्ये हिरामण खोसकर, ते राखीव मतदारसंघ आहे इगतपुरी, तर हिरामण खोसकर काँग्रेसचे तिथे आमदार आहेत. पण त्यांच्या नावाविरोधात म्हणजे त्यांना तिकीट मिळणार की नाही याच्याबद्दल आता जोरदार चर्चा चालू आहे. कदाचित त्यांचं तिकीट कापलं जाईल, दुसऱ्यांना उमेदवारी दिली जाईल असंही तिथे म्हणलं जात आहे. खरंच ही परिस्थिती आहे की खोसकरांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते तिथे?
नाही, खोसकरांचं काय झालं का, खोसकर मूळचे राष्ट्रवादीचे आणि ते त्यावेळेस काँग्रेसला जागा सुटल्यानंतर तिथं त्यांना उमेदवार नव्हता काँग्रेसकडे, म्हणून खोसकरांना उसनं त्यांनी घेतलं आणि त्यांचा बऱ्यापैकी तिथं होल्ट आहे खोसकरांचा.
हं. तिथे.
पण त्यांचं काय झालं का, दोन विधान परिषद निवडणुकांमध्ये ते फुटले आणि ते त्यांनी मान्यही केलं, म्हणजे कबुली दिली का मागच्या वेळेस माझ्याकडून चूक झाली पण यावेळेस मी केलं नाही, परंतु ते पकडले गेलेत.
हं. हो. <chuckles> हं.
त्यामुळे पक्ष त्यांच्यावर कारवाई करणार अशी साधारणतः स्थिती आहे. ते शिंदेकडे जाऊन आले, बऱ्याच ठिकाणी जाऊन आले. त्यांच्याबद्दलचा काय निर्णय होतो हे बघावं लागेल. परंतु तिथं त्यांच्या पूर्वी निर्मला गावित ज्या पूर्वी काँग्रेसच्या होत्या पण नंतर shivsena ठाकरे गटाकडे त्या सध्या आहेत, त्याही तिथं आहेत.
हं, हं, हं.
असे काही लोक आहेत. परंतु आता परवा काँग्रेसचे नेते येऊन गेले, त्यांच्या स्वागताचे बोर्ड खोसकरांनी लावले होते. मला असं वाटतं खोसकरांना माफी देऊन शेवटी जागा महत्त्वाची आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आणि खोसकरांचं वैशिष्ट्य असं का त्यांना त्र्यंबक भाग जो आहे, त्र्यंबक तालुका, इगतपुरी मतदारसंघामध्ये त्र्यंबक तालुका म्हणून ती त्या तालुक्यातले बऱ्यापैकी त्यांच्या पाठीशी असलेला तालुका आहे.
हं. हं, हं, हं. हो. हं, हं.
त्यामुळे ते असं दिसतंय की काँग्रेस त्यांनाच रिपीट करेल आणि इतर पक्षाकडून तिथं कोणाला जागा सुटते आणि कोण तिथं उभं राहत हे आत्ताच तरी काही फारशा स्पष्ट नाही आहे.
हं, हं, हं. हं.
तिथं ॲडव्हान्टेज तरी त्यांना खोसकरांना आता तरी दिसतोय.
आणि देवळालीमध्ये अजित पवार गटाचे आमदार आहेत सरोजताई अहिरे, तर ती जागा अजित पवारांना जनता सुटेल की परत तिथेही जागा वाटपाला तिढा निर्माण होऊ शकतो?
हो, अहिरे. सध्या तरी अजित पवारांना सुटेल असं दिसते, कारण की विद्यमान आमदार जिथं आहे त्या जागा ते लोक सोडणार नाहीत असं वाटतंय. आणि सरोज अहिरेंनी थोडीशी गंमत केली होती, कधी शरद पवार कधी आहे, परंतु नंतर त्या अजित पवारांबरोबर कायम राहिल्या, त्यामुळे त्यात राहतील असं दिसतंय.
हं, हं. हं.
त्यानंतर माजी आमदार जे योगेश घोलप आहे ते उबाठात आहेत सध्या आणि जागा काँग्रेस राष्ट्रवादीला असल्यामुळे शरद पवार गटही त्या जागेवर दावा करतोय.
हं, हं.
त्यामुळे जसं मागच्या वर्षी इगतपुरीत झालं तसं योगेश घोलप <clears throat> ना शरद पवारांना जागा सुटली तर योगेश घोलप शरद पवार गटात जाऊन ती उमेदवारी घेऊ शकतील.
हं.
या व्यतिरिक्त एक तहसीलदार राहिलेल्या डॉक्टर राजेश अहिरराव आहेत, त्याही प्रयत्न करतात गेले काही वर्ष.
हं, हं, हं. हं.
एक लक्ष्मण मंडाले म्हणून आहे, तेही शरद पवार गटाचे माजी नगरसेवक आणि एका बँकेचे प्रमुख राहिलेले आहेत, तेही गेली 3-4 वर्ष प्रयत्न करतायत. नंतर प्रीतम आढाव म्हणून आहेत, त्या भाजपच्या या नेत्या आहेत, त्या पण प्रयत्न करतायत. आणि या सगळ्या खिचडीमध्ये कोणाला तिकीट मिळतं हे जरी काही झालं तरी योगेश घोलप आणि सरोज अहिरे अशी थेट तिथं लढत होईल असं आत्ता दिसतंय. राजश्री अहिरे किंवा प्रीतम आढाव यांना कुठल्या पक्षाने जर काही तिकीट दिलं तरच त्या लढतीत उतरतील असं आता वाटतंय.
हं.
घोलपांच्या बाबतीत असं आहे का, योगेश घोलपांचे वडील बबनराव घोलप जे 5 वेळा तिथले आमदार राहिले ते आता शिंदे गटात गेलेत.
हं.
योगेश घोलप स्वतः ठाकरे गटात आहेत आणि त्यांची एक बहीण तनुजा घोलप ही भाजपमध्ये आहे.
हं, हं.
त्यामुळे हे त्यांचं कुटुंबच असं त्यांचं त्रिफळा झालेला आहे.
हं, हं.
हे तर त्या दृष्टीनं देखील shivsena कदाचित ती जागा शरद पवार गटाकडे जाऊ देईल आणि त्या भानगडीत पडायचं नाही असं असं होऊ शकतं. त्याऐवजी shivsena निफाडची जागा घेऊ शकेल अनिल कदमांसाठी, shivsena ठाकरे गट.
हं. हं, हं.
त्यामुळे अशा अदलाबदल जागा ज्या आहेत त्या पक्ष त्या पद्धतीने ठरवतील आणि अशा अदलाबदल करून विजयाचं टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न हे सगळे पक्ष करतील असं आत्ता तरी वाटतंय.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की कुठल्या मुद्द्यावर इथे निवडणूक लढवली जाऊ शकते nashik जिल्ह्यामध्ये? कारण का लोकसभेची निवडणूक जी होती ती एकदम स्थानिक पातळीवर येऊन लढण्यात आली होती. विधानसभेला काय परिस्थिती असेल, काय वाटतं?
नाही, आता विधान सभेला नाशिकचा विचार केला तर नाशिकचे ही 2-3 मुद्दे तर आहेत, शेतकऱ्यांचे विषय आहेत, कारण 2-2.5 तालुके 2.5 मतदारसंघ जे आहेत ते शेतीशी संबंधित येत आहेत.
शेतकऱ्यांचं. हं.
त्याचबरोबर nashik शहरासाठी काही करता आलं नाही विद्यमान आमदारांना भाजपला.
हं.
जे नाशिकला मेट्रोचं आश्वासन दिलेलं होतं, मेट्रोचं काहीच, मेट्रोचं सुद्धा झालं नाही.
हं.
गोदावरी स्वच्छतेची नमामी गोदेचा प्रोजेक्ट होता, तो झाला नाही. गोदावरीचे हाल तसेच चाललेले आहे. नाशिकची रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे सध्या आपण बघतो, त्यासाठी नाराजी आणि नजरेत भरल असं कुठलंही काम दाखवता आलेलं नाही, त्यामुळे त्याची एक नाराजी.
हं, हं. हां.
आणि गेले 3 वर्ष महापालिकेची निवडणुका नाही आहेत, त्यामुळे जी काही नाराजी दिसते आहेत लोकांमध्ये ती भाजपच्या विरोधात मोठ्या प्रमाणात दिसते आणि त्यांना मदत करणारे म्हणून शिंदे गटात.
हां. हो. आहे. हं.
याशिवाय बऱ्याच घोषणा झाल्या, मग इलेक्ट्रिकल हबचा असेल, IT park आहे, नाशिकला काहीच मिळालेलं नाही. त्यामुळे तो एक फक्त एकच आहे या सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो जाता जाता लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण.
आणि ती लाडकी बहीण योजनेच्या पाठीमागे ज्या पद्धतीनं बायका धावत आहेत आणि एवढी प्रचंड गर्दी, त्याच्यामुळे महायुतीला संजीवनी मिळाल्यासारखं वाटतंय.
हं. मागे.
तो सध्या तरी त्याबद्दल असं थेटपणे बोलता येत नाही की ती जी मतं आहेत ज्या महिलांची ती 100% महायुतीकडे जातील किंवा काय असं वाटत नाही.
हं.
पण एक भाग झाला आहे का जेवढ्या मोठ्या प्रमाणावर लाडकी बहीण योजनेला सपोर्ट मिळतोय तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय मात्र नाराज झालेत का त्यांचा कराचा पैसा तुम्ही असा वाटायला लागलेला आहे, त्याची चर्चा पण आता व्हायला लागलेली आहे.
हो. हं.
त्यामुळे तो एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा ठरणार आहे दोन्ही बाजूनी.
बरोबर.
म्हणजे त्या लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होईल, त्याच वेळेस त्यांचा एक सहानुभूतीदार मतदार हा त्यांच्यापासून दूर जाऊ शकतो.
हं. सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी nashik जिल्ह्याच्या.
Thank you.
आपण आता जशी जशी निवडणूक पुढे जाईल तसं तसं आपण आणखीन बोलत राहू या विषयावर.
नक्कीच.
उमेदवार जाहीर होतील, त्याच्यातनं अनेक गोष्टी समोर येतील, कोण टिकतंय, कोण बंडखोरी करतंय, सगळ्या गोष्टी.
कोण राहतं, बरोबर.
तुम्ही जी खिचडी हा शब्द वापरताय ती नेमकी कशी होईल ते आपल्याला हळूहळू कळेलच. पण त्यापूर्वी आपण आता सगळ्याचा एक आढावा घेतला आहे, कुठे काय परिस्थिती आहे, कुठे खिचडी होऊ शकते, नाही होऊ शकत. त्याबद्दल खूप खूप आभार. आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.